वन खाते अशा रुग्णांकडे लक्ष देणार का? रानटी प्राण्यांच्या हल्ल्यातून बचावलेल्या परंतु गंभीर स्वरूपाचा मुक्कामार लागलेल्या रुग्णांकडे वन खात्याने वेळीच लक्ष देण्याची नितांत गरज असून फक्त दवाखान्यातून घरी पोहोचवण्यापर्यंतच मर्यादित जबाबदारी पार पाडून वन खात्याने आपली जबाबदारी संपली असे समजू नये. कारण ज्याला मुक्कामार लागतो त्यानंतर तो पेशंट 2 ते 3 दिवसांनी खऱ्या अर्थाने त्या दुखण्याचा परिणाम संबंधित रुग्णाला जाणवू लागतो. त्यामुळे अशा पेशंटना निव्वळ सलाईनमधून पेनकिलरचे डोस देऊन अशा पेशंटना दवाखान्यातून घरी पाठवण्यात येते आणि वन खाते आपली जबाबदारी संपवते. अशाच प्रकारचा प्रकार कोयना भागातील भूस्खलनग्रस्त ढोकावळे गावचे नागरिक व सध्या पर्यायी कोयना नगरचे पुनर्वसित रहिवासी श्री जयकांत कांबळे यांच्या बाबतीत घडली असून सदर प्रकारची जाणून घेऊया सविस्तर बातमी. जो गव्यानं हल्ला केला आपल्यासोबत तो नक्की कशा पद्धतीनं झाला, ती घटना काय आहे?
मी त्या रात्री म्हणजे माझ्या वडिलांना कामावरून मी वडिलांना बघायला गेलो होतो तळ या ठिकाणी. तिथं आईवडील म्हणले की बाळा आलायस तर जेवून जा. मग तिथं जेवून परत घरी कोयनेला येता वेळी आंबेघर ठिकाणी गव्याने अचानक म्हणजे माझ्या अंगावरती उडीच मारली. मग उडी मारल्याच्या नंतर मला प्रकार जो काय झाला तो काय कळलाच नाही. म्हणजे त्याचं ते ती परिस्थिती म्हणजे मला असं वाटतं की काय अचानक हा माझ्यावरती प्रसंग कोसळला. आणि तो गवा म्हणजे 1 ते 2 मिनटं गाडीमध्ये त्याचा पाय अडकून तो झटापटी म्हणजे माझ्या आणि गाडीसोबत करत होता. मग मी नंतर माझा <clears throat> पाय काढला आणि मग तो गवा एक 2 ते 3 मिनटामध्ये पूर्ण मोकळा होऊन परत रिटर्न माझ्याकडे फिरला, मला मारायला. मारायला फिरला तेवढ्यात ते शेलार काय ते अरुण शेलार आले तिकडून. त्यांच्या गाडीमुळं परत तो गाडीची लाईट हे झाल्याच्यानंतर तो साईडला गेला आणि मग तो प्रकार म्हणलं मी टळला गेला. म्हणजे त्या दिवशी त्यानं मला ठारच मारला असता.
बरं, वन विभागाकडून काय मदत मिळाली का?
वन विभागाकडून काही मदत नाही. त्यांना मग ते अरुण शेलारांनी जाऊन सांगितलं. मग ती लोकं आलीत आणि दवाखान्यात मला इथं घळवाकला नेलं. घळवाकवरून मग त्यांनी पाटणला नेलं, पाटणवरून कराडला नेलं. आणि मग नंतर त्यांनी काहीतरी आमच्या वडिलांजवळ काहीतरी 1500 रुपये दिले होते त्या लोकांनी. आणि नंतर <clears throat> ते सामान काय लागणाऱ्या वस्तू त्या आणल्या आणि नंतर म्हणजे तुम्ही नॉर्मल आहे, तुम्ही घरी जाऊ शकता. तर मी म्हणलो मला मुक्का मार भरपूर लागला आहे, छातीमधून म्हणजे भरपूर दुखते, पाय भरपूर दुखतो, आणि तुम्ही मुक्का मार म्हणताय. तर मी म्हणलो मला सरळ होऊ द्या, मग मी जाईन. तर ते म्हणलं नाही, तुम्ही नॉर्मल झाला, आमचं डॉक्टरशी वार्ता झाली, तुम्ही घरी जाऊ शकता. आणि डॉक्टर पण म्हणले तुम्हाला आम्ही डिस्चार्ज देतो, तुम्ही घरी जावा. आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर त्या रात्री 3-3:30च्या दरम्यान मी घरी उठलो, बायकोला उठवली, म्हणलं मला लघवीला जायचं आहे. म्हणून ती उठली. उठले प्रकार असा मला चक्कर आली आणि तिथंच पडलो. आणि तिथपासून मला म्हणजे चक्कर किंवा हे छातीत दुखणं हे भरपूर जाणवते. परत मी सकाळचा उठलो आणि संजय पाटील प्रायव्हेट दवाखान्यात गेलो. ते बी बोलले होते की छातीला मार लागला आहे, जरा एक्सरा काढला पाहिजे तुमचा. तो काढला आणि ते बी बोलले की छातीत रक्त आळलं आहे तुमच्या, थोडासा तुम्हाला त्रास जाणवलंच.
तर एकुलता एक माझा मुलगा आहे आणि तो आमच्याकडे गेला होता आम्हाला बघायसाठी. तर तो रस्त्यानं येत असताना गव्हानं त्याच्यावर उडी घेतली आणि तो गव्हानं सगळ्यातनं त्याला आपटून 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 त्याची परिस्थिती केली. तो पण आंबेघरच्या टॉपवर. चालू घडीला त्रास आहे, त्यांना उठता येईना, बसता येईना, खोकत्यात आहे आणि आतमध्ये दुःख, त्याला उठू देना, बसू देना किंवा जेवू देना. म्हणजे ह्याची तब्येतीची काळजी कोण घेणार? आज आमच्यापाशी पैसा नाही, पाणी नाही, आम्ही अशी माणसं एखाद्या तळपट्या माळावर बसलेल्यासारखी बसलोय आम्ही येऊन. माझ्या घरातलं कुटुंब किंवा आदू झालं मूल, त्याला कुठं धंदा नाही, उद्योग नाही, नोकरी नाही, तो कशावरती एवढं जगणार आम्ही ही 7 माणसं? आणि त्याच्या मुलाचं शिक्षण पाणी कोण करणार?